रुको जरा.
भारी मिस्टेक हो गया सर.
काल रात्री तुम्ही एवढी दारू का पिले होते?
मजबुरी होती माझी.
अशी काय मजबुरी होती तुमची?
ते दारूच्या बाटलीचं टोपण हरवलं होतं.
अहो, आज ना तुमच्यासाठी जिलेबी बनवते.
येत्या तुला?
ट्राय करून बघते.
कर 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 कर.
अरे बापरे, मीठ तर संपलंय.
एक काम कर, साखर आहे का?
आहे ना.
भजी बनव भजी.
हा, तसंच करते. दोन मिनिटं थांबा, कुठे जाऊ नका, खाऊनच जा. हे बघा, तुमच्या कुंडलीत लिहिलंय की तुम्हाला बायकोकडून खूप प्रेम मिळेल.
होय काय? कुणाच्या बायकोकडून मिळेल ते लिहिले काय?
आहो, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा मला बघायला आलता ना, तेव्हा माझी बोलतीच बंद झालती. <laughs>
याच गोष्टीचं तर दुःख आहे. तवा जर बोलली असतीस तर आज माझी बोलती बंद झाली नसती. काय खात्यास? मला पण दे की.
बदाम.
बघू जरा टेस्ट करायला. अजून दे.
उम्हम. बाकी सगळ्यांची सेम टेस्ट आहे.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
होय, विचारा की.
तुम्हाला शहरातली मुले आवडतात का गावाकडची मुले आवडतात?
गावाकडची.
पण सगळ्या मुलींना तर शहरातली मुले आवडतात, तुम्हाला गावाकडची कस काय?
गावाकडची पोरं मनानं साफ असतात, सरळ असतात, चांगली असतात.
सर, तुम्ही इथं का थांबलाय?
मॅडम, मी बी गावाकडचाच हाव.
भावांनो, तुम्हाला मी खरं सांगते, दुसऱ्याची कार्टी सांभाळणं खूप कठीण काम असते.
तू कोणाचं कार्ट सांभाळतेस?
सासूबाईचं.
बेल वाजवलेलं कोणता आलं वाटतं बघू.
ओ बस करा, सासूबाई आल्यात. बस करा की. अहो बस करा की.
उघड लवकर, आई आले माझी. उघड उघड की लवकर, आई आले माझी. सर मी सर पाणी आणतो, पाणी. सुनी, अगं सुनी.
आयफोन.
हे मोठ्या लोकांचे शॉक आहेत.
मग तू का पिवला लईस?
आई, मी मोठी कधी होणार ग जे स्वतःच्या मर्जीनं बाहेर जाईल?
माय, अजून तुझा बाप पण एवढा मोठा झाला नाही.
वा दीदी, वा दीदी.
रोज मीच का जेवण बनवू? हे कुठलं कायदा आहे?
अख्ख्या दुनियेचा कायदा आहे, कैद्याला जेवण सरकारच देते. का रोज संध्याकाळी तर खिचडीच करतेस की, का लय मोठी गोष्ट कर.
अरे अशी कुठली गोष्ट आहे जे तू रोज बघू शकतोस पण आणू शकत नाहीस?
शेजारी.
आपल्या बाबाचं नाव बाबू आहे काय?
तुझ्या बाबाचं नाव बाबू नाही ग माय, राहुल आहे. पण तू असं का विचारलेस?
मग ती शेजारचे काकू बाबाला बाबू मला लिपस्टिक आणून दे ना असं का म्हणत होती?
अहो थोडं पायावर घ्या की, झाडू मारायचंय. तर सांग बाळा, जपानचे पंतप्रधान कोण?
मला का माहित.
अगं थोडं अभ्यासाकडे लक्ष ठेव.
आई मला सांग, पिंकी कोण आहे?
मला काय माहित पिंकी कोण आहे.
जरा नवऱ्याकडे लक्ष ठेव.
तुम्ही आधी माझी शपथ घेऊन सांगा, पुढचे सात जन्म माझेच बनून राहणार.
हो, आज कामाला जाणार नाही का?
नाही नाही, लय कंटाळा आलाय मला आज.
चला मग आपल्या लग्नाची कॅसेट बघू.
नको नको, मला जावं लागतं रे बाबा कामावर, असं करून जमत नाही. बघ तू बघ.
आहो, मी किती सुंदर आहे सांगा ना.
अगं तुझं सौंदर्य शब्दात मांडू शकत नाही.
अय्या, एवढी सुंदर आहे मी? इश्श.
हा, पण अंकात मांडू शकतोय.
सांगा की.
दहा पैकी एक.
बोल की काय.
घरातलं सामान संपलं, घेऊन या.
सांग की काय काय आणायचं.
काजळ, पावडर, फेरन लवली, लिपस्टिक.
तुला एक विचारू का?
विचारा की.
सूर्य महत्वाचा की चंद्र?
चंद्र महत्वाचा.
ते कसं काय?
ते कसं काय म्हणजे, चंद्र रात्री अंधारात पण उजेड देतोय.
ते तर सूर्य पण देते की.
सूर्य दिवसा उजेड देतोय आणि दिवसा उजेडाची काय गरज?
बाई, हे ताट चिटकलं काय गड्या? कस काय निघा नाही? चिटकून बसलं काय? लई जड झालंय ताट.
अगं चिटकलं नाही ते, थांब. हे काय ग?
उचलत आहे ना, मग जेवण झाल्यावर हात धुवून घासायला नेऊन ठेवायला काय प्रॉब्लेम आहे का? तिथंच ठेवायचं आणि लगेच बेडवर जाऊन बसायला. लय मोठा माणूस लागून गेलात का काय ते तुमच्या हाताखाली चपराशी ठेवायचं ते आणखीन एक दोन गपचूप खाल्लेलं ताट उचलून घासायला नेऊन ठेवायचं. माझा ना विचार चालू आहे की मी माझ्या मैत्रिणीसोबत ना तुमचं बोलणं करून देते, जी तुम्हाला आधी लय आवडायची. तसं पण तुम्ही आता पैसे कमवताय, चांगलं काम करताय. मी काय म्हणते, तुमच्या दोघांचं ना लग्नच लावून देते.
ऐक की, मी काय म्हणतोय, तसं पण ते आता मला आवडत नाही. मी एक जिम मध्ये पोरगी बघितल्या, लय चिकनी आहे, तिच्याबरोबर लग्न करून दे की माझं, तू म्हणत्यास तर.
दादा, मी तुम्हाला थोड्या वेळात फोन करते.
अनन्या, मी काय म्हणतोय, मित्रांसोबत जरा फिरायला जाणार आहे.
अजिबात कुठे जायचं नाही मला विचारल्याशिवाय. जावा, घरात बसा, जावा.
आईला लग्नाच्या आधी कधी मम्मी फिरायला जाऊ देत नव्हती, आता ही बायको फिरायला जाऊ देत नाही. डोक्याला ताप झालाय नुसता.